श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच कर्जबाजारीपणासाठी आपल्याला आवर्जून या दिवशी सेवा करायची असते. प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला ही सर्व सेवा करायची, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण राहणार नाही आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य राहणार. तुमच्यावर ते कुठल्याही प्रकारचं कर्ज सुद्धा असेल तर ते सुद्धा फिटण्यास मदत होईल. त्याचबरोबर उद्या न चुकता दोन वस्तू ज्या आहेत ते ब्राह्मणांना तुम्हाला दान करायचे आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या जन्मजन्मांतरीच्या शापातून आणि पापातून मुक्त होण्यासाठी ह्या दोन वस्तू ज्या आहे ते आपल्याला ब्राह्मणांना दान द्यायचे आहे. आता त्या वस्तू कोणत्या आहे, त्याचबरोबर सेवा काय करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ह्या सर्व सेवा ज्या आहेत ते आपल्याला प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला करायच्या आहे. त्याचबरोबर उद्याची जी पौर्णिमा आहे ते अतिशय महत्त्वाची आहे. वैशाख पौर्णिमेला अतिशय महत्त्व दिले गेले आहे, कारण ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी बुद्धांचा जन्म झालेला होता म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं. का पौर्णिमेला या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या सेवेला खूप महत्त्व आहे. या काळामध्ये आपण भगवान श्री विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा केली तर आपल्याला माता लक्ष्मीसह श्री भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असतो. तर यासाठीच बघा, आज बावीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा चालू होत आहे आणि उद्या गुरुवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी ही समाप्त होत आहे. पौर्णिमा म्हणजेच भगवान विष्णू, श्री सत्यनारायण व श्री महालक्ष्मी मातेच्या पूजन या सेवेचा शुभ काळ असतो. या कालावधीमध्ये आपल्याला ही सर्व सेवा करायची आहे आणि माता भगवती आई साहेब लक्ष्मीच्या कृपेचा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे. तर बघा, उद्या सर्वांनी घरच्या घरी प्रदोष काळावरती संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तापूर्वीचा आणि नंतरचे पंचेचाळीस मिनिटं म्हणजेच प्रदोष काळ असतो. या वेळेमध्ये आपल्याला संध्याकाळी आपल्या घरच्या घरी सत्यनारायण पूजन करायचं आहे, तसंच कथा वाचन करायचे आहे आणि आरती करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्रचे आपल्याला पूजन करायचे आहे. त्याचबरोबर शिराचा नैवेद्य दाखवून घरातल्या सर्वांनी घ्यायचा आहे. बाहेरील कुणालाही हा नैवेद्य जो आहे तो द्यायचा नसतो, फक्त आपल्या कुटुंबांनी हा नैवेद्य खायचा असतो. त्याचबरोबर दुसरी सेवा म्हणजेच तुम्हाला किमान सोळा वेळा श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे आणि जर तुम्हाला शक्य होईल तर बेलाच्या झाडाखाली बसून जर तुम्ही उत्तर दिशेकडे तोंड करून श्रीसुक्ताचे पठण केले तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्राचे पूजन करून कुंकुमार्चन करायचे आहे.
कुंकुमार्चन तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्मण मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून सुद्धा करू शकतात किंवा मग तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करत श्रीयंत्रावरती तुम्हाला पाच बोटांनी कुंकू वाहून या पद्धतीने सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला कुबेर यंत्राचं पूजन सुद्धा करायचं आहे. सर्व तीनही यंत्राचं तुम्हाला पूजन करायचं आहे, श्रीयंत्र, कुबेर यंत्र आणि रुद्रयंत्र. याचबरोबर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचे पठण सुद्धा करायचे आहे. गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे आणि श्री व्यंकटेश स्तोत्र याचे सुद्धा तुम्हाला पठण करायचे आहे. त्याचबरोबर एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्राची जप करायची आहे. ही सर्व सेवा तुम्हाला उद्या न चुकता करायची आहे. प्रदोष काळात तुम्हाला सत्यनारायण पूजन करायचे आहे आणि ही सर्व सेवा जी आहे, इतर जे सेवा आहे ते तुम्ही पौर्णिमेच्या काळामध्ये केली तरी सुद्धा चालेल. सत्यनारायण पूजनमध्ये तुम्हाला श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्रयंत्र हे सुद्धा तुम्हाला चौरंगावरती मांडायचे आहे आणि त्यांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. या सेवेने लक्ष्मी प्राप्ती होत असते. तसेच आपल्या वास्तूमध्ये जो वास्तुदोष असतो तो सुद्धा खूप कमी होऊ लागतो आणि कुटुंबामध्ये कधीही कर्जबाजारीपणा येत नाही. अशा प्रकारे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी ही सर्व सेवा तुम्हाला आवर्जून उद्या न चुकता करायची आहे. त्याचबरोबर आता दान काय करायचे तर बघा, दानाला खूप महत्त्व आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दान करणं किती महत्त्वाचं आहे. तर यासाठीच तुम्हाला उद्या वैशाख पौर्णिमेला जन्मजन्मांतरीच्या शापातून आणि पापातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत, दोन वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला ब्राह्मणांना दान करायचे आहे. आता तुम्ही ह्या वस्तू कुठल्याही पौर्णिमेला दान करू शकतात, पण त्यातल्या त्यात उद्याची वैशाख पौर्णिमा जी आहे ही अति आणि अति सर्वोच्च पुण्यदायी आणि श्रेष्ठ असते. म्हणजेच पौर्णिमेला तुम्हाला या दोन वस्तू ज्या आहे ते आवर्जून दान करायचे आहे. तर बघा, या वस्तू ज्या आहे ते तुम्हाला कुठल्याही पाच किंवा मग सात ब्राह्मणांना दान द्यायचे आहे. कमीत कमी तुम्हाला पाव किलो पांढरे तीळ आणि पाव किलो मध हे तुम्हाला दान करायचे आहे. दान देताना प्रियता धर्मराज असे सुद्धा तुम्हाला म्हणायचे आहे. हे म्हणजेच काय तर हे धर्मराज, या दानाने आपण आमच्यावर संतुष्ट प्रसन्न व्हावे याचा असा अर्थ असतो. यासाठीच तुम्हाला ब्राह्मणांना दान द्यायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर दुसरं काही दान करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही दान करू शकतात. आता उन्हाळा आहे तर तुम्ही माठ सुद्धा दान करू शकतात. जर तुम्ही अक्षय तृतीयेला कर आणि केळीची पूजा केली असेल तेव्हा जर तुम्ही दान केलं नसेल तर आता सुद्धा तुम्ही ते दान करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही कोणाला छत्री दान करू शकतात, चप्पल दान करू शकतात, कुठल्याही प्रकारच्या वस्तू तुम्ही दान करू शकतात. तर अशा प्रकारे उद्या न चुकता यथाशक्ती तुम्हाला दान करायचे आहे आणि आवर्जून तुम्हाला या दोन वस्तू ब्राह्मणांना दान द्यायचे आहे. पाच किंवा सात ब्राह्मणांना आवर्जून तुम्हाला या वस्तू दान करायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.